हॅलो हॅलो मुश्किल. हॅलो, क्लिअर करा आवाज थोडासा, घुमतोय हॉल म्हणून. हम्म हॅलो ठीक. कार्यकर्ते मंडळी कोण तिकडे एक मिनिट कोणतरी.
गगनी चांदणी लखलखीत अन एका तिची मात.
मंथन करीत होती दारात धरुणी कृष्णाचा बाई हात.
कृष्णाचा बाई हात.
अनाईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच गवळणी
जय हो.
पाच रंगाचा पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
दुसरी गवळण भाळी भोळी, रंग हळदी होणी पिवळी, हा
भारी पोळी रंग हळदी होणे पिवळे,
पिवळा पितांबर नेसुनी आली, अंगी बुटेदार चोळी.
पितांबरने सुनी आली अंगी बुट्टेदार.
एक लहान तनु मरकवळी, जशी बाई चाफ्याची हो कळी.
लहान तनु मर कवळी जशी बाई चाफ्याची
हो पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
जय श्रीराम. हे तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
काळणी सोनी आली
काळे काजळ लिहून डोळा, रंग तिचा हो सावळा.
काळी गळसरी घालून निघाला आली राज सोबाळा.
डोळा गंमतीचा हो सावळा.
आईशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गौल, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
टाळी. हा. ए चौथी गवळण रंग लाल, लाली लाल ही लाल,
गवळ रंग लाल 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 ही लाल,
कपाळे कुंकुम शिरी लाल, भांगी भरुनी गुलाल,
हे कपाळी कुंकुम श्री लाल, भांगी भरुनी गुलाल.
मुखी रंग विडा लाल, जसे बाई डाळिंबीचे फुल.
ही मुखी रंग विडा लाल, जशी डाळिंबीचे फुल.
जय हो. पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐस पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
हे पाच गवळण हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या दंग,
हे पाचवी गवळ हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या रंग,
हिरव्या काकणाचा पहा रंग, जसे बाई आरशात जडले अभिंग.
हिरव्या काकणाचा पारंग जशी बाहेर चढविले बिंग.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ भंग.
ही फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
ऐशा पाच हो पाच गवळणी, आहा पाच हो पाच गवळ, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
ऐस पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी, पाच रंगाचा शृंगार करुनी.
हॅलो, गण झालं, गवळण झाली. हे विको कमी नाही आला, बंदच आहे नेमकं याचा विको.
बंदच आहे ना, बंदच ठेवा, त्याच्यामुळे उमते यावं. गण झाला गवळण झाली बरं का मंडळी. आता यानंतर भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची असते ती म्हणजे अशी बरं का, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का गावकरी मंडळी, अमळनेरकर मंडळी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का बाबा, पण मागच्या महिन्यामध्ये आपल्या इथे मी हो डोंगर किनीला आलती बरं का बाबा. इथं जवळ आहे ना बरं का, तिथं का नाही माझं बरं का, बरं का मावशी, तिथं का नाही माझं लग्न झालं. आपल्या गावात आलं की टेम्पो माझ्या लग्नाला. कोण कोण आलतं लग्नाला माझ्या, कोण कोण आलतं लग्नाला? ही म्हातारा ती पुढे बसलेली. आता कशी लागली डोळे वाटून पाहिलं. आता काय सांगायचं म्हणली, पोरगले चांगले पोरगले चांगले, देखना दिवाईन तोंडावर ना खाईन, पुढे बसला होते पिंटे. आलता का नाही लग्नाला? ए आलता का नाही लग्नाला? होय म्हण. आलता आलता. काय सांगायचं, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाची आला, लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला बरं. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण ते काही का असणार बरं का, लग्न एवढं थाटात पार पडलं, पण घाई घाईमध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का. आमचे मिस्टर, आमचे कारभारी कुठं बसले तू? ठेव का की ओ हो, कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परश्या, हो कशी उभा राहिल्यात बघा, जणू काय झडपीला निवडून आणले. पण तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तू एवढी तरणी दिसतीस, मग मॉडेल का जुनं पकडलंस? पण बरं का, आमच्या यांचं का नाही एक स्वभाव फार गोड आहे, पाहायचं का तुम्हाला? खाली बसा, उठ, पाहिलं किती गोड स्वभाव आहे, बसा उठ, पाहिलं किती गोड स्वभाव बरं का. महिला मंडळी, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे, आणि एक तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटलं पाहिजे बरं का. हा यांचा स्वभाव मला फार आवडला. पण काय सांगू तुम्हाला, परवा हे आरडू नका, आरडायचं नाही, जास्त ताणायचं नाही, ताणायचे नाही, ताणले की फाटती, सांगतो कमी आरडायचं नाही बरं का कोणी, फक्त हसायचं बाळा. बरं का. तुम्ही म्हणाल बरं का मावशी, पण काय सांगायचं, लग्न झालं नांदायला गेले, लग्न झालं नांदायला गेले, पण मॉडेल लय करून निघालं. आणखीन बघतोय कसा बघा की. अरे तुम्ही म्हणाल आल्याल्याच लागले नवऱ्याचं कारण सांगायला, ह्याला नेमकं झालं तरी काय. पण मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, चांगलं घर लागतं की नाही संसार करायला? पण काय सांगावं, लग्न झाल्यापासून बघतोय मोडद्यानं साधं घर तरी बांधलंय का. आणखीन बघतोय कसा बघा की मोडकच घर आणि पडकच छप्पर. मी म्हणते असू द्या मोडकं घर, राहायला काय हरकत नाही, पण कमीत कमी देवाला देवघर तरी पाहिजे का नाही? पाहिजे का ना देवाला देवघर? कारण आमचे एकनाथ महाराज म्हणतात कितीही मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर एखाद्या देवाला देवघर नसेल तर घराला शोभा नसते. तसंच किती कोटीचा बंगला असू द्या, त्या बंगल्यामध्ये जर बंगल्याच्या समोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला शोभा नसते. तसं हा माणसाचा जन्म आहे बरं का. माणूस किती मोठा असू द्या, किती पैशावाला असू द्या, परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये जर देवाला जागा नसेल, देवाची भक्ती नसेल, तर महाराज म्हणतात त्याच्या जीवनाला सुद्धा काही किंमत नाही. म्हणून म्हणते मोडकच घर आणि पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. म्हणून म्हणते दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ही दादला नको ग बाई, मला हा नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको, हा नवरा नको, दादला नको ग बाई.
ही दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादला आणि हा नवरा आणि हा ठोंब्या.
हा दादला
पुढे या की असं तुम्ही लांब जाऊ नका, मला करमत. काय सांगायचं, मोडकच घर पडकच छप्पर, हो देवाला देवघर नाही म्हणून म्हणते नवराच नको. पण काही काही मावश्या म्हणते नुसत्या घरासाठी नवरा सोडत असते थोडी पोरी. पण मला सांगा मावशी, द्या, साधं घर असू दे, राहायला काय हरकत नाही, पण कमीत कमी अंगावर नेसण्याकरता चांगली साडी पाहिजे का नाही? पाहिजे का नाही चांगली साडी? पण काय सांगायचं हवं, लग्न झाल्यापासून बघते मुर्द्याने एक तरी साडी घेतली का? आणखी बघतोय कसा बघत, फाटकच लुगडं आणि तुटकेच चोळी. बर, तिला शिवण शिवण वापरी म्हणलं, पण तिला शिवायला साधा दोरा घेऊन नाही. हो, खोटं सांगत नाही मावशी. हो, मी म्हणते नुसतं चांगली साडी नाही काय हरकत नाही, पण कमीत कमी घरामध्ये जेवायला तरी पाहिजे का नाही? खायला पाहिजे का नाही घरामध्ये? हो, पण काय सांगायचंय, पण बघा ना, फुकटच्या सप्त्यातल्या पंक्ती येऊन कसा बोक्यासारखा फुगलोय. मला नुसती जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. खोटं सांगत नाही बाबा, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं साडेतीनशे किलो वजन होता. पण यांच्याकडे आल्यापासून कशी मरायला झाली का, तर खायलाच काही नाही. हम्म सुरतेची मोती गुण धाव सोने, अहो यांच्या राजात लेणे नाही. मोडक असा पलंग तुटकी शनिवार, वर्ण रम्य छान नाही. फाटकच लुगडान तुटकीच चोळी, आणि तिला शिवायला दोरा घेऊन नाही. मला सांगा मावशो, सर्वात जास्त बायकांना काय आवडतो? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतो? भांडायचा विषय सोडा बरं. सर्वात जास्त बाईचा तिला सोनं आवडतं बरं का, दागिना आवडतो मावशी, खरं सांगा आवडतो की नाही बरं का? पण काय सांगू आवं, लग्न झाल्यापासून बघते मोडद्यानं साधा एक तरी फुटका मनी गळ्यात बांधलाय का? अहो कुठं हळदी कुंकवाला गेलो कोणी म्हणायचं ताई साहेब त्यांचं नाव घ्या की, ताई साहेब त्यांचं नाव घ्या की, पण मोडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही अहो. पण तुम्हा सर्वांचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोडचिठ्ठी देते. घटस्फोट. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. बरं का, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
अय, आणखी एक घे की.
आणखीन एक घेऊ हे बरं, तुमच्या जवळचे दिसते नाही, वजनानं ओळखलं तुमची भावकी दिसते.
घे घे. हो.
इथे का पहाटेच्या पारी कोंबडा कुकत, पहाटेच्या पारी कोंबडा कुकत, आणि जे आमचं भारूड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्र भुकत. अरे एका जनार्दनी समरस झाले तो रस येथे नाही. बरं का म्हणलं, सोनं सोनं कोणतं आहे का मावशी, दागिना कोणता आहे का? नाथ महाराज म्हणतात परमार्थामध्ये, संसारामध्ये जसं पैसा महत्वाचा असतो तसं परमार्थामध्ये भक्ती महत्वाची असते. हो, किती सोनं अंगावर लिहिलं तरी सोबतीला येत नाही. नाथ महाराज म्हणतात मग गळ्यामध्ये असा एक दागिना आहे जो वरती सुद्धा सोबती येतो, पवित्र अशी तुळशीची माळ. हो, मेल्याच्या नंतर कोणी म्हणत नाही तेवढी माळ काढून घ्या, पण सोनं मात्र सगळेजण म्हणतात की अंगावरचं सोनं काढून घ्या. म्हणून नाथ महाराज म्हणतात हो जी इहलोकी आणि परलोकी कामाला येणारं जे धन आहे, परमार्थ हेच महाधन, हो ते धन या ठिकाणी जतन करून सांगितलं आहे. म्हणून नाथ महाराज या ठिकाणी म्हणतात विकल्प नावाचा नवरा नको. कारण विकल्प एकदा का माणसाच्या जीवनामध्ये घुसला की विकल्प माणसाला संसारही करू देत नाही, धड परमार्थही करू देत नाही. म्हणून म्हणते हा विकल्प नावाचा नवरा नको. पण मावशा म्हणतात हो बाई एवढी मोठी दणकट दिसती, खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी नवरा बिचारा कसं कसं बरं का, वैताग वैताग आणला नवरा बिचारा कसं कसं बरं का, पण मला की नाही बरं का चांगली सोन्यासारखी सतरा अठरा लेकरं का खोटं वाटत तुम्हाला? तुम्हाला माझा नंबर एकचं पिंट्या दाखवतो, माझ्या नंबर एकचं पोरग कुठं बसलंय या पिंट्या पोज पोज बघ बरं. ओ कसा दिसतोय माझा अमिताभ बच्चन, कसा बसला बघा ना, तुला काय बाबळीच्या खोडावर बसलाय पिंट्या, लय बरं वाटत असेल नाही? अशा उतारता वयात अशी कवळी मम्मी सापडली बघ पिंट्या. हे बघ आपला पप्पा, पप्पा, पप्पाला पप्पाला टाटा कर बाळा, टाटा कर पप्पाला मस्त पैकी गोड कर बाळा, पप्पी जास्त सगळं ऐकतोय बरं का, सगळं ऐकतोय. मॉडेल बापाव गेले पिंट्यावर सर नाही पडू देत नाही, पडू देत नाही. शंभर शंभर किलोची उचली दिली, एकशे दहाचा रेकॉर्ड आहे मम्मीचं. खाते पिते घरची मम्मी रे बाळा. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंट्या बरं का, पहिल्या लॉकडाऊन मधला
पहिल्या लॉकडाऊन मधला.
पिंट्या. हे बघ बाळा, मी पिंट्या म्हणलं मोठ्यानं अवघ मम्मी म्हणायचं. काय म्हणायचं?
आव ग मम्मी,
मोठ्यानं म्हणायचं ए पिंट्या.
आव ग मम्मी.
जमला खेळ.
पिंट्या,
अहो ग मम्मी.
पिंट्याचं एवढं वय झालं पण बॅटरी आणखीन उतरली नाही. नोकियाचा चार्जर आहे. हा, लहानपणी याला काजू बदाम भिजून खाऊ घातली होती, त्याचा परिणाम आहे बरं का. काय सांगायचं पिंट्या, ए पिंट्या, मम्मीचे केस सोडवा ग. मम्मीचे केस सोड, मम्मीला टकली करशील. बायका माणसं म्हणायचे मम्मी काय बालाजीन आणली का काय? मावशो किती महिन्याचा असेल हो? किती महिन्याचा असेल? अहो आताशी सहा महिना झालाय बघा. ठेवते खाली, नाही तर कंबरड कटकन मोड. ठेवते पिंट्या, ए पिंट्या, तू चुनीची डबी लेट वाचायली बघ. बरं का मंडळी, हा माझा नंबर एकचा पिंट्या होता बरं का. तुम्हाला नंबर दोनचा दावते. ए बसा खाली, खाली. ए बाळा बस खाली बस. एक जण द्या यातलं, एक जण, एक जण द्या, एक जण यातलं कोणतरी. वनसीना कसा दिसतोय माझा गुलाबजामुन? कॅमेरामॅन मला दादाला टाटा कर बाळा, कॅमेरामॅन मला बघ बाळा आज कर. पिंटे केस सोडवा, केस सोडून नकलीत ते. ए बाळा कुठे गेलता?
संडासला गेलतो.
कार्ट लय जागाव दिसतं कडे, तरी म्हणलं इथं आल्यापासून वास करायचा येत होता. अरे अशी कामं सकाळी सकाळी आटपायची असतात म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहते बरं का. बरं का मंडळी, हा माझा नंबर दोनचा पिंट्या बरं का, दुसऱ्या लॉकडाऊन मधला आहे. काय खातो कोण असतो मोडदा नुसत्या जडची जड लागते का रामदेव बाबाचा आटा खातो का काय कोण असतो. पिंट्यावर सर घसरायला खालून वटकन लावतो म्हणजे घसरणार नाही बरं का. मंडळी, हा माझा नंबर दोनचा पोरगे बरं का. पोरग माझ्याकडे बघून विचार करतो, पोरग थोडंसं घाबरले, पोरग माझ्याकडे बघून विचार करतोय, म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसते. पण पोरला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. पिंट्या, ए पिंट्या, मोबाईल आहे व्हायब्रेशन मोडला लावलाय काय बरं का. काय सांगायचं मावशी, पोरग एवढं गुणाचं, पण काय सांगू सकाळपासून पोरग रडायचंच थांबना. कोणाची नजर लागली का कोणाची दृष्ट लागली, सकाळपासून पोरग हा रडायचंच थांबना गेलं का.
रडायचं थांबा ना.
ए नाही, ए नाही गप गप, ए नाही नाही, अरे काय सांगू मावशी, पोरग रडायचंच थांबना. बापानं मारलं पिंट्या, तू रडवतो का, तू रडवतो का, तू रडवतो का येवळ तू रे. पापानं मारलं, कुठे गेला पापा? पापानं मारलं. हा पापाची एवढी हिंमत, काळजी करू नको बाळा, आपण दोघं मिळून पप्पाला मारू.
हो.
हो म्हणतोय की बरं का. काय सांगू मावशी, पोरगा रडायचं थांबणार का. शेजारची म्हातारी पळत आली, मला म्हणली पोरी ते पोरला पिंक कोकराई बॉटल बॉटल म्हणते ते पाजून बघ, पोरगा रडायचं थांबतंय. खोटं सांगत नाही बाबा, त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला चांगली दोन बाटली दारू पाजली, तरी सुद्धा फरक नाही पडला. शेजारची म्हातारी धावून आली, मला म्हणली पोरी ते आपू कसं तू म्हणते ती देऊन बघ, पोरगा रडायचं थांबल. खोटं सांगत नाही मावशी, ते म्हातारीचं ऐकलं आणि पोरला चांगला दोन चार छडक गांजा खाऊ घातला, तरी सुद्धा पोरगा रडायचंच थांबना. एक गप वागा गप गप वागा गप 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 नाही ते बघ पप्पाकडे देत असते बघ तुला. एक शेवटचं अंगागीत गाऊन बघते, पोरगा रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या हवाले करते. रडता राहीना बळ माझ्या, रडता राहीना, रडता राहीना बळ माझ्या, रडता राहीना.
रडता राहिना रडता राहिना रडता राहिना रडता राहिना.
आ नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
ई नाना परी समजाविते मागिल ते खाया देते.
हा नाना परी समजाविते मागील ते खाया देते.
ई नाना परी समजाविते मागिल ते खाया देते.
आणि थाप करून निजविते, थापटून निजविते, हलविते पाळणा. रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राही. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना. रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझ, रडता राहीना.
ई रडता राहिना रडता राहिना.
पोटी भरून आदम, सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम यशोदे सीमाविना. गवळण संत एकनाथ महाराजांचे आहे. कृष्ण ज्या वेळेला रडत होता त्यावेळेला यशोदा माता कृष्णाला समजावून सांगत होती, नाना परी समजावी ते मागेल ते खायला देते, सर्व काही तुला खायला देते, पण कृष्णा तू रडू नको, कारण तू जगाचा नियंता आहेस. असं यशोदा माता कृष्णाला या गवळणीतून म्हणत आहे. अहे, यानंतर माझ्यासोबत आले सर्व गुणीजन कलाकारांसाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आवाज सर्वांना कळतोय? कळतोय सर्वांना आवाज? हा, पुढच्यांना कळतोय, मागचे नाही म्हणतोय. थोडंसं काय आणखीन काय करता आलं का बघा. तुमचा दोष नाही, मला माहिती, सिस्टीम चांगली आहे, नामांकित सिस्टीम आहे, त्याच्याबद्दल तुमचा काय दोष नाही. फक्त ह्या शेडमुळं आवाज हॉलमुळं घुमतोय बरं का, त्याच्यामुळं आम्हाला रिपीट येत नाही. असू द्या, पण चला, पावसाचं वातावरण असल्यामुळं तुम्ही सुद्धा त्याला काही करू शकत नाही या ठिकाणी. का बहुरूप याचे रावराणी, स्त्री पुरुष भावनसे मनी, परी लोकसंपादनी तशीच करते. नाथ महाराजांची परंपरा आहे महाराज. महाराज म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतो,
भारूड म्हणजे भारुडींचं दर्शन महाराष्ट्राला लाभलेली संत वाङ्मयीन परंपरा आहे. जसं कीर्तन प्रचलित आहे तसं भारूड सुद्धा नाथ महाराजांचं प्रचलित आहे. म्हणून या ठिकाणी जनजागृती भारूड आळंदी देवाची या ठिकाणी सादर करीत आहेत. याच्यानंतरचं जे पात्र आहे महाराष्ट्रामध्ये खूप गाजलं, टी व्हीला गाजलं, यूट्यूब, इंस्टा, फेसबुक जिकडे तिकडे गाजलं. त्यानंतर ते पात्र या ठिकाणी होणार आहे. कार्यक्रमाला सर्वांनी एकदा त्या पांडुरंगाचं भजन करायचं आहे. एक सुंदर अशी गवळण होईल. त्याच्यानंतर पुढील पात्र आहे. उठून कोणी जायचं नाही मावशी, बरं का? घरी कोणी जायचं नाही, कारण रात्री माझा कार्यक्रम पुण्याला होता बरं का मावशी. तिथे एक म्हातारी उठली, घरी गेली. म्हणलं म्हातारे खाली बस, उठू नको. म्हातारीनं ऐकलं नाही, म्हातारी घरी गेली. घरी गेल्या गेल्या म्हातारीला अटॅक आला. त्यामुळे घरी कोणी जायचं. चला एक सुंदर अशी गवळण होईल बरं का. सर्वांनी एकदा त्या प्रभूचं भजन करा. हम्म. मला की नाही.